महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार महेशदादा शिंदे साहेब व शारदाताई जाधव महिला आघाडी शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तडवळे गावामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमासाठी डॉक्टर प्रियाताई शिंदे या उपस्थित राहिल्या व या कार्यक्रमामध्ये तडवळे गावातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, सी आर पी, आशा वर्कर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रियाताई झांजुर्णे, तालुका प्रमुख रुपालीताई शिंदे, उपतालुका प्रमुख रुपालीताई फडतरे, माधवी झांजुर्णे व तडवळे गावातील सर्व महिला उपस्थित होत्या. या महिलांचे ऑनलाईन फॉर्म भरून घेण्यात आले व प्रियाताई शिंदे यांनी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात छान मार्गदर्शन केले. यावेळी तडवळे गावातील सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य हजर होते. उपजिल्हा प्रमुख प्रियाताई झांजुर्णे यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या भागातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.